करणी काढण्यासाठी लखनौचा भोंदू बाबूजी तंत्रमंत्र म्हणत होता. अचानक SANGLI ग्रामीण पोलिसांची पथक धडकले आणि भोंदू बाबूला थेट पोलीस ठाण्यातच आणले. रविवारी त्याच्यावर गुन्हा दाखल करून अटकेची कारवाई करण्यात आली. मोहम्मद जावेद अमानउल्ला मतिउल्ला उर्फ बाबूजी, वय वर्ष 75, राहणार दशहरी काकोरी, लखनौ, उत्तर प्रदेश असे भोंदूबाबाचं नाव आहे. ग्रामीण पोलीस आणि अनिसच्या मदतीनं ही कारवाई करण्यात आली. याबाबत बिराप्पा मल्लिकार्जुन पाडेगावकर, वय वर्ष 36, राहणार कसबे डिग्रज, तालुका मिरज यांनी फिर्याद दिली. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की बाबूजी लखनौ या नावाने मोहम्मद मतिहउल्ला डिग्रज परिसरात परिचित आहेत आणि गेल्या कित्येक वर्षांपासून त्यांचा या परिसरात वावर आहे. या भोंदूबाबाच्या विरोधात अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे फिर्यादी बिराप्पा पांडेगावकर यांनी गत आठवड्यात तक्रार केली. पांडेगावकर याच्यावर कोणीतरी करणी केली आहे, ती उतरवण्याची भीती दाखवून भोंदू बाबूजीने अघोरी पूजा करण्यास सांगितले. अनिसने पांडेगावकर यांना डमी गिराईक पाठवून त्या बाबूकडे पाठवले आणि त्या बुवाने करणी उतरवण्यासाठी 9,000 रुपये खर्च येईल आणि शनिवारच्या रात्री 12 वाजता अघोरी पूजा करावी लागेल असंही सांगितलं आणि त्याप्रमाणे कसबे डिग्रज येथे अघोरी पूजा करण्यासाठी आला. काळी बाहुली, लिंबू, पीन, हळद, कुंकू असं बरंच साहित्य मांडून अघोरी पूजा मांडली आणि याबाबत SANGLI ग्रामीणचे निरीक्षक किरण चौगले यांना अनिसचे कार्यकर्ते राहुल थोरात यांनी अघोरी पूजा होणार असल्याची माहिती दिली. चौगले यांनी तातडीने दखल घेऊन पोलीस उपनिरीक्षक घाडगे यांना पूजेच्या ठिकाणी पाठवले. पोलिसांनी पूजेचे साहित्य जप्त करून बाबूजी लखनौ यांना रात्री पोलीस स्टेशनला आणले. त्याच्यावर जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.